छत्रपती शाहू महाराजांचा नातू म्हणून प्रामाणिकपणे समाजकार्य केलं तर आयुष्य सार्थकी लागेल अशा उदात्त विचारानं स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांनी समाजकारण केलं. स्वर्गीय राजेंचा विचार डोळ्यासमोर ठेवून आपलीही वाटचाल सुरू आहे असं प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी केलं. कागल तालुक्यातील बेलवळे खुर्द इथं बांधकाम कामगारांच्या मेळाव्यात ते बोलत होते. श्रमिक बांधकाम कामगार विकास संघाच्या वतीनं कागल तालुक्यातील बेलवळे खुर्द इथं बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संसार सेट वाटप आणि कल्याणकारी महामंडळाच्या विविध लाभांच्या धनादेशाचं वितरण करण्यात आलं. शाहू समूहाचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, मारुती पाटील आणि संयुक्त बांधकाम कामगार संघटना कृती समितीचे अध्यक्ष के पी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. शाहू साखर कारखान्यासह शाहू ग्रुपमधील सर्व संस्था स्वर्गीय विक्रमसिंह राजे यांनी राजर्षी शाहूंच्या विचारानं आदर्शपणे चालवल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. तर बांधकाम संघटनेच्या माध्यमातून कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारबरोबर मोठा संघर्ष करावा लागला. आता कामगारांना विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळतोय. कामगारांवरील अन्यायाविरोधात संघटना नेहमीच रस्त्यावर उतरत असल्याचं संघटनेचे अध्यक्ष के पी पाटील यांनी सांगितलं. यावेळी मारुती पाटील, अमर पाटील, माजी उपसरपंच संजय पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला दत्तात्रय पाटील, रणजित पाटील, राजे बँकेचे अध्यक्ष एम पी पाटील, शाहूचे संचालक सुनील मगदूम, भाऊसाहेब कांबळे, माजी संचालक आर के पाटील, सदा साखरचे संचालक नेताजी पाटील, आप्पासो जाधव, जिल्हा उपाध्यक्ष संजय पाटील, मालुबाई पाटील, भाजपचे तालुका अध्यक्ष उत्तम पाटील, प्रवीण चौगुले उपस्थित होते.